नमस्कार मंडळी, Esha Thakur या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण झटपट होणारे मोदक बनवणार आहोत. नैवेद्यासाठी हे मोदक झटपट बनतात म्हणून मी हे तुम्हाला मोदक दाखवत आहे. प्रथम आपण बीटरूटचा हेल्दी मोदक पाहणार आहोत. त्यासाठी पहिली कढईत थोडी 1 चमचा खसखस टाकली आहे, त्यावर 2 चमचे तूप टाकले आहे. तुपावर आपण अर्धी वाटी रवा टाकून घेतला आहे. हा रवा बारीक रवा आहे आणि हा रवा चांगला परतून घ्यायचा आहे. पूर्ण खरपूस होईपर्यंत हा मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आता आपण रव्यावर 2-3 चमचे डेसिकेटेड कोकोनट टाकून घेणार आहोत आणि तीसुद्धा परतून घेणार आहोत. ती व्यवस्थित परतली मग आपण त्याच्यावर अर्धी वाटी मिल्क पावडर टाकणार आहोत आणि ती व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. हे सगळे मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपण त्यावर आता आपण ह्यामध्ये बीटरूटचा ज्यूस टाकणार आहोत. हा बीटरूटचा ज्यूस बीट बारीक करून थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक केला आहे आणि त्याचं ज्यूस बनवलं आहे आणि ते पाणी गाळून घेतलं आहे. आपण कोणताही कलर वापरणार नाहीत कारण हे हेल्दी मोदक आहेत म्हणून आपण बीटपासून ही रेसिपी बनवणार आहोत. आणि ही साखर टाकली आहे, थोडा कलर वेगळा आहे कारण ती ब्राऊन शुगर आहे म्हणून. आणि हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण थोडी वेलची पावडर टाकणार आहोत आणि नंतर आपलं हे बॅटर तयार होईल. आता एका ताटामध्ये हे सगळं बॅटर काढूया. मोदकाच्या साच्याला आपण बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित तूप लावून घेऊया आणि पिस्त्याचे बारीक बारीक काप करून घेतले आहेत ते आपण ह्या साच्याला लावून घेऊया, म्हणजे मोदक दिसायला आकर्षक दिसतात. आणि हे बॅटर आपण मोदकाला लागेल त्याप्रमाणे थोडं हातावर मळून घेऊया आणि या साच्यामध्ये बसेल त्याप्रमाणे आकाराने हे आपण लावून घेऊया. आणि ह्याला थोडी मध्ये जागा करूया कारण मला सारण भरायचं आहे. हे सारण बनण्यासाठी मी काजूचे तुकडे, मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट आणि पिठी साखर मिक्स केली आहे आणि त्याचं सारण बनवलं आहे. आता आपण मोदकाला हे व्यवस्थित भरून घेऊया आणि अंगठ्याच्या साहाय्याने हे बाजूला करून घेऊया, म्हणजे मध्ये जागा होईल आणि चमच्याने याच्यावर सारण भरूया. परत हे बॅटर लावून पॅक करूया, म्हणजे आपले मोदक रेडी होणार. हे व्यवस्थित असं सारण आतपर्यंत पोचलं पाहिजे, त्यामुळे दाबून भरायचं. आणि हे बघा, आपली आकर्षक सुंदर मोदक तयार आहे. हे मोदक झटपट बनतात म्हणून आपल्याला घाई गडबडीच्या वेळेला प्रसादासाठी उत्तम पर्याय आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील.
आता आपण बेसनचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे आणि ते कढईमध्ये गरम केलं आहे आणि 2 वाटी बेसन घेतलं आहे. हे बेसन आपण त्या तुपावर खरपूस भाजून घेणार आहोत. स्लो गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि आपण त्यामध्ये 2 चमचे रवा टाकला आहे. बारीक रवा आहे तोही त्या बेसनमध्येच मिक्स करून आपण भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं तूप टाकून हे बेसन व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. कलर बदलेपर्यंत आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे आणि छान सुगंध सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजलं गेल्यानंतर आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. साखर ही एकजीव झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. असा कलर बदलला हवं म्हणजे हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी दूध टाकणार आहोत. हे दूध टाकल्यानंतर हे फटाफट आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. याचा गोळा बनेपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. व्यवस्थित हे घट्ट गोळा बनेल आणि कढईतून हे पीठ सोडलं जाईल. व्यवस्थित असं त्याचं बॅटर एकजीव होईल. चवीप्रमाणे आपण याच्यात वेलची पावडर टाकणार आहोत. झालं हे आपलं बेसनच्या मोदकाचं पीठ तयार. आता हे आपण थंड करायला एका ताटात काढणार आहोत आणि हाताने हे चांगलं मळून घेणार आहोत. हे व्यवस्थित मळलं गेलं म्हणजे याचे मोदक व्यवस्थित बनतील. हे पीठ कोमट असतानाच आपण हाताने जरा मळून घेऊया, म्हणजे व्यवस्थित मळलं जाईल आणि एकजीव होईल. आता आपण मोदकाचा साचा घेऊया आणि त्याला हे तूप लावून घेऊया. तूप व्यवस्थित लावलं गेल्यानंतर आपण त्याला थोडं केशर लावून घेऊ आणि थोडंसं पिस्त्याचे काप लावून घेऊ आणि आता आपण हे मोदक रेडी करूया. साच्यात त्याप्रमाणे हे आपण बॅटर भरून घेऊया. व्यवस्थित हातावर मळून झाल्यानंतर हे बॅटर त्या साच्यामध्ये व्यवस्थित बसेल त्याप्रमाणे आपण भरून घेऊ आणि हे साचा बंद करू आणि वरूनही आपण दाबून दाबून हे सारण भरायचं आहे, म्हणजे मोदकाला आकार व्यवस्थित येईल. हे बघा ह्याप्रमाणे आता आपला हा मोदक रेडी आहे. हा दिसायलाही आकर्षक दिसतो आणि चवीलाही छान लागतो आणि आपल्या घरच्या साहित्यात हा झटपट बनला जातो, म्हणून नैवेद्याच्या वेळी आपण हा मोदक बनवू शकतो. हे बघा, रेडी आहे आपला बेसन मोदक.
आता आपण लहान मुलांना आवडतील असे ओरिओ बिस्किटपासून मोदक बनवणार आहोत. त्यासाठी आपण बिस्किट घेणार आहोत आणि मधली क्रीम काढून घेणार आहोत आणि फक्त बिस्किटच घेणार आहोत. हे मधली क्रीम काढल्यानंतर बाजूला ठेवायचे आहे आणि यामध्ये सारण भरण्यासाठी मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. त्यामध्ये काजूचे बारीक तुकडे टाकले आहेत आणि वेलची पावडर, हे सर्व सारण मिक्स करून घेणार आहोत आणि आपण मिल्क पावडर टाकणार आहोत. बिस्किटच्या मोदकमध्ये हे सारण खायला खूप छान लागतं, म्हणून हे सारण मी बनवून घेतलं आहे. आता आपण ओरिओ बिस्किट जे घेतले आहेत ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे व्यवस्थित त्याचा चुरा झाला म्हणजे हे पीठ मळायला चांगलं पडेल, म्हणून मिक्सरमध्ये आपण हे टाकून याचं बारीक पावडर करून घेऊया. याची पावडर झाली आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊ. हे झटपट बनणारे मोदक आहेत, त्यामुळे हे गणपतीत नैवेद्यासाठी बरे पडतात. आता या पावडरमध्ये आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण थोडं थोडं दूध मिक्स करूया आणि हे चांगलं मळून घेऊया. जसं आपण पीठ मळतो त्याप्रमाणे हा बिस्किटचा चुरा आहे तो मळून घेऊया आणि हाताला थोडं तूप लावून हे आपण व्यवस्थित मळून घेऊ. आता हे व्यवस्थित एकजीव झालं आहे. आपण आता मोदक बनवायला घेऊया. या पिठाचे गोल गोल गोळे करून आपण हातावर प्रेस करून व्यवस्थित बनत आहेत का ते बघूया, म्हणजे आपले मोदकही व्यवस्थित बनले जातील. आता या मोदकच्या साच्याला आपण तूप लावून घेऊया. हे तूप दोन्ही साईडला लावून घ्यायचे आहे आणि छोटे छोटे पिस्ताचे काप करून घेतले आहेत ते यावर आपण लावून घेऊ, म्हणजे हे दिसायला छान दिसतात. असे आपण पिस्त्याचे काप लावून घेतले आहेत. आता हे आपण बिस्किटचा जो बॅटर बनवला आहे तो याच्यावर ठेवून घेऊ आणि व्यवस्थित प्रेस करून त्याला आकार देऊया याप्रमाणे. आणि मध्ये थोडी आपण जागा ठेवूया, म्हणजे आपल्याला मध्ये सारण भरायचं आहे म्हणून. हे असं प्रेस केल्यानंतर मध्ये जागा राहील. वरूनही आपण हे बिस्किटचं बॅटर भरूया आणि अशा अंगठ्याच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून मध्ये जागा करून घेऊया आणि चमच्याने आपण हे सारण भरून घेऊ. बरोबर मधोमध आपल्याला हे सारण भरायचे आहे म्हणून गोलाकार आपण व्यवस्थित प्रेस करून घेऊया. आता हे सारण मी भरत आहे. मधोमध बरोबर भरल्यानंतर आपण परत याच्यावर हे मोदक पॅक होण्यासाठी बिस्किटचं बॅटर भरून घेऊया आणि हे परत आपण प्रेस करून चांगलं दाबून घेऊया. आता रेडी आहे आपला ओरिओपासून बनणारा मोदक. हे बघा, दिसायलाही खूप छान दिसतो आणि खायलाही चांगला लागतो आणि झटपट बनणारा आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा कसा दिसतो, छान वाटतोय ना.
आता आपण गॅसचा वापर न करता मोदक बनवणार आहोत. त्यासाठी आपण डाळवं घेतली आहेत, म्हणजे भाजकी डाळ चण्याची मिळते ती ती अर्धा वाटी घेतली आहे. मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत आणि एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता आपण अर्धी वाटी पिठी साखर घेऊन ह्यामध्ये आपण 3 चमचे मिल्क पावडर टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहोत. हे बॅटर व्यवस्थित मिक्स झालं मग त्याच्यात आपण वेलची पावडर टाकणार आहोत आणि हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. उलटसुलट करून हे बॅटर पूर्ण मिक्स झालं पाहिजे, म्हणजे आपले मोदक छान बनतील. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण त्याच्यात दूध मिक्स करणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ व्यवस्थित मळलं जाईल त्याप्रमाणेच दूध थोडं थोडं करून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, नाहीतर मग एकदम गोळा होऊन जाईल. गरजेप्रमाणेच दूध मिक्स करावं लागेल. पहा, असा गोळा तयार होतो. आता आपण त्याला थोडं थोडं तूप लावून व्यवस्थित हाताने मळून घेऊया. 2 मिनटं तरी हे व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे, म्हणजे हे बॅटर चांगलं आतमध्ये मुरलं जाईल, सगळं एकजीव होईल. हे बघा, हे रेडी आहे आपलं मोदकाचं बॅटर. आता आपण एका मोदकाच्या साच्याला तूप लावून घेऊया आणि काजूचे तुकडे लावून घेऊ आणि त्यावर आपण हा बॅटर व्यवस्थित बसेल ह्याप्रमाणे प्रेस करून घेऊया. हे बघा, हे हातावर गोळा घेतला आहे. आता हा व्यवस्थित मळून घ्यायचा हातावर आणि तो त्या मोदकाच्या साच्याला बरोबर लावून घ्यायचा. दाबून दाबून लावायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित साच्याला म्हणजे मोदकाला आकार व्यवस्थित येतो, म्हणून हा प्रेस करून दाबून बनवायचा आहे. हे बघा, हे झालं आपलं मोदक तयार. हे गॅस न लावता बनणारे मोदक आहेत आणि झटपट साहित्य, घरचेच साहित्य आहेत. हे मिक्स केले आणि झटपट बनणारा हा मोदक बाप्पासाठी रेडी. आता आपण कलकत्ता पान मोदक बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला सारण बनवायचं आहे. मी इथे गुलकंद घेतला आहे, त्यामध्ये काजूचे तुकडे टाकले आहेत आणि बडीसोप टाकली आहे. आणि आता त्यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट टाकणार आहोत.
आणि चवीनुसार वेलची पावडर टाकणार आहोत. आता हा थोडा जाम टाकला आहे, कोणताही आपल्या घरात असेल तो थोडा जाम टाकायचं आणि वेलची पावडर मिक्स करून हे बॅटर चांगलं एकजीव करून घ्यायचं. म्हणजे सारणाला याला खूप टेस्ट लागते, म्हणजे आपण सेम पान खातो तशीच टेस्ट येणार. आणि हे कलकत्ता पान घेतले आहेत, हे स्वच्छ धुवून घ्यायचे, देठ काढून घ्यायचे आणि कैचीच्या किंवा सुरीच्या साहाय्याने ते बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची, पेस्ट करायची आहे. आपण कोणताही कलर वापरणार नाहीत, कारण या पानांचाच हिरवा कलर चांगला येतो आणि पानासारखाच मोदकाला हिरवागार कलर येतो, त्यामुळे दिसायला खूप आकर्षक दिसतो हा मोदक. हे आता आपण बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता मिक्सरमध्ये साखर मिक्स करूया चवीप्रमाणे आणि ही बारीक पेस्ट बनवून घेऊया. हे बघा, ही झाली मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार. आता आपण कढईमध्ये डेसिकेटेड कोकोनट घेऊया अर्धी वाटी आणि ते थोडं भाजून घेऊया. ते भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे पानाचा जो चुरा केला आहे, पेस्ट बनवली आहे, ती आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि तीही त्या डेसिकेटेड कोकोनटवर परतून घेऊया. ही व्यवस्थित परतली गेली म्हणजे हा कलर चांगला उतरतो. आता हे आपण थोडं थोडं करून त्याच्यावर मिल्क पावडर टाकूया. आता हे व्यवस्थित आपण सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडासा पाण्याचा हपका मारून घेऊया, म्हणजे हे थोडं ओलसर होईल आणि व्यवस्थित आकार येईल. आता आपण साच्याला थोडं तूप लावून घेऊया आणि त्यामध्ये हे बॅटर व्यवस्थित प्रेस करून दाबून दाबून आकाराप्रमाणे भरून घेऊ. यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे, म्हणून थोडी आपण मध्ये गोलाकार जागा बनवूया आणि हे व्यवस्थित सारण भरून घेऊया. गुलकंदचे सारण मधोमध भरलं गेलं आहे. हे सर्व व्यवस्थित प्रेस करून घेऊया आणि हा मोदक खायला खूप छान लागतो. सेम मिठाईच्या दुकानमध्ये पान मोदक मिळतात ना, तशीच टेस्ट येते. त्यामुळे हे नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडतील. हे आपण मोदकचे साच्याला व्यवस्थित लावून घेतलं आहे आणि मोदक आपला रेडी आहे. हा दिसायलाही हिरवागार दिसतो आणि खायला तर अप्रतिम लागतो. जेवल्यानंतर हा खाल्लात तर याची रंगत काय औरच येते. हे बघा, हे आपलं झालं आहे पानमोदक रेडी. किती आकर्षक दिसतो ते पहा. हे बघा, रेडी आहे आपला पानमोदक. यामध्ये जे सारण भरलं आहे त्यामुळे याची टेस्ट खूपच छान लागते. नक्की ट्राय करा.
आता आपण मावा मोदक बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे आणि ते चांगलं उलटपालट करून आपण परतून घ्यायचं आहे. अर्धा वाटी आपण खवा घेतला आहे, तो कालथ्याच्या साहाय्याने बारीक बारीक करून त्याच डेसिकेटेड कोकोनटमध्ये मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित भाजलं गेलं असेल तर मग त्यामध्ये थोडे ब्राऊन शुगर टाकली आहे. तीही साखर विरघळेपर्यंत आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कलर बदलेपर्यंत. आणि नंतर आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत. हे व्यवस्थित सगळं मिक्स झालं आहे. आता आपण त्यामध्ये हे व्यवस्थित सारण आपण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक छान बनतात. आता आपण 2 चमचे दूध घेतलं आहे आणि त्याच्यात केसर मिक्स केलं आहे आणि ते दूध यावर टाकलं आहे आणि व्यवस्थित हे परतलं गेलं आहे आणि याचा कलरही बदलला गेला आहे. ह्याप्रमाणे भाजलं गेलं पाहिजे. आता व्यवस्थित आपण बघूया, हातावर जर याचा गोळा बनत असेल तर ह्याचे मोदक व्यवस्थित बनणार. आता आपण एका मोदकाच्या साच्याला तूप लावलं आहे आणि त्याच्यावर पिस्त्याचे बारीक काप लावून घेणार आहोत आणि हे हातावर मोदका एवढं पीठ मळून घेऊया आणि त्या साच्याला व्यवस्थित प्रेस करून आपण हे मोदक बनवूया. दोन्ही साईडला प्रेस करून हा मोदक बनवायचा आहे. हा आकार व्यवस्थित येण्यासाठी दाबून दाबून मोदकाला हे सारण भरायचे आहे, म्हणजे आपला हा मोदक व्यवस्थित बनला जाईल. मावा मोदक रेडी आहे. झटपट होणारा आणि सर्वांना आवडणारा हा मावा मोदक नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण घरच्याच साहित्यात बनणारा गव्हाचा मोदक बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ते कढईत व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. हे गव्हाचं पीठ स्लो गॅसवर व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण अर्धी वाटी तूप टाकणार आहोत आणि परत हे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. हे चांगलं खरपूस भाजलं गेलं पाहिजे, म्हणजे ह्याचे मोदक छान बनतात. हे बघा, हे कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट टाकणार आहोत आणि ते पण ह्या पिठावर भाजून घेणार आहोत. व्यवस्थित हे सगळं भाजलं गेलं असेल मगच आपण गूळ बारीक करायचा आहे आणि अर्धी वाटी गूळ मिक्स करायचा आहे, तोही या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. आणि आता चवीनुसार वेलची पावडर. झालं आपलं बॅटर रेडी.
याला खरपूस चांगला सुगंध आला म्हणजे हे व्यवस्थित बनलं आहे. आता आपण एका मिक्सरमध्ये थंड झाल्यानंतर हे बॅटर मिक्सरमध्ये फिरवून घेऊया, म्हणजे गूळ आणि पीठ चांगलं एकजीव होईल. आता आपण एका ताटामध्ये हे बॅटर काढून घेऊ आणि गरजेनुसार तूप लागेल तेवढं आपण गरम करूया आणि या बॅटरवर टाकून घेऊ. आपल्याला जशी गरज लागेल त्याप्रमाणे आपण तूप सोडून घेऊया आणि याचे मोदक बनतील असं आपण याला मळून घेऊया. हे बघा, हाताने हे व्यवस्थित मळून घेऊया आणि जर याचं व्यवस्थित अशी मूठ बनणार असेल तर मग याचे मोदक बनले जातात. आता आपण मोदकाच्या साच्याला तूप लावून घेतलं आहे आणि यामध्ये हे बॅटर व्यवस्थित दाबून दाबून भरलं आहे. झाले आपले गव्हाचे मोदक रेडी. हे घरच्याच साहित्यात झटपट होणारे मोदक आहेत, त्यामुळे हे नक्की ट्राय करा.